गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा TET जी 10 नोव्हेंबर 2024 रोजी झालेली आहे. दोन्ही पेपर, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड याची न्यू अपडेट आपल्याला माहिती मिळालेली आहे. याचा नेमका निकाल कधी लागणार आहे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड, त्याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, त्या अगोदर आपल्या OOAcademy मध्ये जी नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे 20 नोव्हेंबर म्हणजे कालपासूनच टेट बॅच 2025 TETचा रिझल्ट लागल्यानंतर टेट एक्झाम जाहिरात येणार आहे, एक्झाम होणार आहे, शिक्षक अभियोग्यता चाचणी. ठीक आहे, त्याकरिता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहे यामध्ये जुन्या प्रश्नावरील विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणारे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास, तसेच जे लेक्चर आहेत अनलिमिटेड वेळा बघण्याची सुविधा पण अकॅडमी मार्फत उपलब्ध करून दिलेली आहे. या बॅचची जी फी आहे फक्त 3000 रुपये असणार आहे, सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. ठीक आहे, बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, त्यानंतर आपण बघूया जे एक्झाम TET qualifying exam होती 2024, येणाऱ्या कालावधीमध्ये 3 ते 4 महिन्यानंतर आपली टेट एक्झाम होणार आहे. जे विद्यार्थी TET ला क्वालिफाय होतील, म्हणजेच ओपन मध्ये जर विद्यार्थी असेल तर 90 मार्क किंवा 90 प्लस किंवा कॅटेगरीमध्ये जर असेल तर किती मार्क पाहिजे, 83. ठीक आहे, याचे आन्सर की पण येणाऱ्या 8 दिवसामध्ये अपेक्षित आहे. आणि जो निकाल आहे डिसेंबर एंड पर्यंत, निकाल कधी डिसेंबर एंड पर्यंत लागणार आहे दोन्ही पेपरचा. येणाऱ्या मार्च किंवा एप्रिलमध्ये टेट एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. ठीक आहे, टेटमध्ये क्वालिफाय होऊन चालणार नाही आपल्याला. 200 पैकी किमान किती स्कोर पाहिजे आपल्याला टेट एक्झामचा, 120 प्लस हा स्कोर मिळवण्याकरिता आपल्या OOAcademy मध्ये IBPS pattern नुसार बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. तसेच जे फॅकल्टी आहेत, तज्ज्ञ प्राध्यापक लोक, प्रत्येक सब्जेक्ट करिता सेपरेट टीचर आहेत. तर जे रेग्युलर सकाळ आणि संध्याकाळी पण ज्यांचे जे विद्यार्थी जॉब करतायत, जॉब करून अभ्यास करतायत त्यांच्याकरिता संध्याकाळी 6 नंतरच्या पण बॅचेस अवेलेबल आहेत. यामध्ये मराठी असेल, इंग्लिश, बालमानसशास्त्र, बुद्धिमत्ता सर्वात महत्त्वाचा सब्जेक्ट आहे टेटमध्ये 80 प्रश्न बुद्धिमत्तेचे असणार आहेत, प्लस जीकेचे 15 ते 20 प्रश्न असतात, त्याचे पण क्लासेस स्टार्ट झालेले. जो निकाल आहे डिसेंबर महिन्यामध्ये लागणार आहे आणि नंतर टेट एक्झाम काय सांग मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे. नंतर तुमचं फायनल नवीन अकॅडमिक इयरला शिक्षक म्हणून तुम्हाला रुजू होता येणार आहे जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर. ठीक आहे, ही झाली संपूर्ण माहिती. टीईटीचा रिझल्ट सांगितलाय, क्वालिफाईंग, बाकी टेटचं पण तुम्हाला मागचा जो आपण अनालिसिस केलं रिझल्टचं, तर ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरी असो किंवा ओपन 120 प्लस मार्क आहेत त्यांचं सर्वांचं झेडपी शिक्षक किंवा नगर परिषद असेल, महानगरपालिका या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, जेवढे तुम्हाला चांगले मार्क पडतील त्यानुसारच तुम्हाला प्रेफरन्स देता येणार आहे. तुमचा स्वतःचा जिल्हा असेल किंवा शेजारचा, त्या सर्वात जर कमी मार्क तुम्हाला मिळत असतील 105, 110, तर तुम्हाला कुठं कोकणातील किंवा इकडं पूर्व विदर्भामधील जिल्ह्यामध्ये प्रेफरन्स द्यावा लागेल. ठीक आहे, त्या ठिकाणी तुमची नियुक्ती होईल. तर त्याकरिता तुम्हाला चांगल्या जिल्ह्यामध्ये किंवा महानगरपालिकामध्ये असेल, नगरपालिकेमध्ये जर नियुक्ती मिळवायची असेल तर चांगलेच मार्क तुम्हाला मिळणे गरजेचं आहे. ठीक आहे, परत एकदा सांगूया, आपल्या डबल अकॅडमीमध्ये टेट बॅच 2025 करिता लॉन्च करण्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक खुश खबर आहे, 20 नोव्हेंबर पासून ही बॅच स्टार्ट होत आहे आणि अगोदरचे जे जागा आहेत 75,000 ज्या जागा सांगितल्या होत्या त्यापैकी किती भरलेल्या आहेत, फक्त 30,000 जागा, म्हणजे किती बाकी आहेत अजून राहिलेल्या ज्या जागा आहेत 2025 या वर्षामध्ये शिक्षकांच्या, शिक्षण सेवक म्हणतो आपण 3 वर्षाचा, त्याच्या जागा भरल्या जाणार आहेत. तर सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ज्यांना वाटत आहे मी क्वालिफाय होतो पेपर फर्स्ट किंवा पेपर सेकंड मध्ये, तर जरूर तुम्ही अभ्यासाला लागायचं. काही क्वेश्चन रद्द पण होणार आहेत, त्याचे तुम्हाला मार्क मिळणार आहेत. आपण टाकलेलं आहे, तसं मेल केलेला आहे त्यानुसार. ठीक आहे, हे नंबर दिलेला आहे, यावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. Thank you.